नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर 30 जूनपर्यंत पैसे जमा करण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. तर मित्रांनो, या संदर्भातील काय बातमी आहे याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. तर मित्रांनो, राज्यातील शेतकरी नागरिकांना दिलासा मिळावा यासाठी नैसर्गिक आपत्ती शेती नुकसान भरपाई मदतीचे वाटप शेतकऱ्यांच्या खात्यावर 30 जूनपर्यंत पूर्ण करण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. तर मग शेतकऱ्यांना वेळेवर मदत दिली पाहिजे. क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी घेतलेल्या निर्णयांची अंमलबजावणी तातडीने करावी असेही मुख्यमंत्र्यांनी जिल्हा प्रशासनाला निर्देश दिले आहेत. खते, बियाणे यांचे लिकेज करणाऱ्या विक्रेत्यांवरही कंपन्यांवरही कडक कारवाई करण्याच्या सूचना यावेळी मुख्यमंत्र्यांनी कृषी विभागाला दिल्या आहेत. सह्याद्री अतिथीगृह येथे झालेल्या बैठकीत राज्यातील खरीपाचा आढावा मुख्यमंत्र्यांनी घेतला. मुख्यमंत्री म्हणाले की शेतकरी देशाचा कणा आहे, त्यामुळे राज्य शासनाने शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी घेतलेल्या निर्णयांची तातडीने अंमलबजावणी करण्यात यावी. राज्य शासन शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणार नाही असे सांगतानाच बांबू लागवड क्षेत्राची वाढ करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी प्रयत्न करणे आवश्यक आहे. कृषी विद्यापीठांनीही नवीन संशोधनावर भर द्यावी असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. ज्या भागात 25% कमी पाऊस झाला आहे असे तालुके जिल्ह्यांवर विशेष लक्ष केंद्रित करण्याच्या सूचनाही मुख्यमंत्र्यांनी दिल्या आहेत. बोगस बियाणे कंपन्यांवरही कठोर कारवाई करावी. आपत्ती काळात शेतीच्या नुकसानीसाठीच्या पाहणीसाठी सॅटेलाईट तंत्रज्ञानाचा वापर करावा असेही आवाहन मुख्यमंत्र्यांनी. अशा प्रकारे मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी राज्यातील शेतकरी नागरिक यांना नैसर्गिक आपत्ती शेती नुकसान भरपाईसाठीची मदतीचे वाटप या ठिकाणी 30 जूनपर्यंत पूर्ण करण्याचे या ठिकाणी निर्देश दिलेले आहेत. तर आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.